मित्रांनो, तर आपण हुळगा काढला होता, तर हिडू आपण तर पहिल्यांदा टाकले होते. तर आज आम्हाला ह्या पाण्याचं वातावरण झालं आहे आणि पाणी कधी गळल कवा काय होईल तर काही तपास नाही. पण आज आम्हाला ह्या पाहिजे हुळगे तर त्या वाळत घालेले मी तिकडे दाखव. तर ह्या पा तर हां करेक्ट. तर त्या हुळगा आम्हाला आज बाडवायची. तर किती हुळगं होणार आहेत आपल्याला, तर वांदराने किती खाला तर जाऊ द्या मर्दा खाऊ द्या. आणि ते वांदराने खाऊन आपल्याला किती हुळगं होणार आहेत तर ते आजच्या ब्लॉगला दाखवणार आहे. तर कोणी जर चॅनलला नवीन असेल ना मित्रांनो, नक्कीच सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन येणाऱ्या व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील मित्रांनो. तर चला आपण थेट आता तिकडे जाणार आहे. तर आता आपण हुळगा वाढवणार आहे, तर कसा वाढवायचा तर ते आता आपला व्हिडिओला दाखवणार आहे. तर ह्या पहा असं वाढवायचं हुळगा. तर आता मनीषा पण बडी दे, तर पाहू शकता अजून एवढा बडवायचा राहिलाय. इकडे बसा पोरी व, पण आम्ही हुळगा बडतोय तर असा बडवायचा.
एवढे ताण पडलंच ना पास कैला मग मग डाळ प्याया का
तुमच्या डोक्यात आहे का?
हा हा डाळ करा, डाळ डाळ.
डाळ ना
आता आपण डाळ करू याची
वडा करा.
वड शेंगोळ्या करा. हा मग परीला खायला शेंगोळ्या हा का.
आमच्या का हानशाल इकडं आहे टाक खाली.
कोण कोण लगीन करणार आहे? वर हात करा बरं. हा, परी करणार आहे. माणसे तू? तू करणार का? नवरदेव बघितलाय का? नवरदेव बघितलाय? नाही? बघू आले. त्याचा लगीन करायचा का? मुन्नाचा करायचा का? हा, मुन्नाचा लगीन करायचा. मग तुम्हाला आता वड मग नको का लग्नाला? नवर नवऱ्याला तोंड उठता.
नाही, माझं मला नाही करायचं.
नाही करीतो. मग कोणाचा करायचे?
यांचा करायचं, हे म्हणतात मला करायचं.
तू तू आण गोळा करून.
देवा लागले का परी?
हे पहा, हे ओळख ती मित्रांनो. तर अजून आहे थोडंसं वाळत घातलं, जरासं आंबटवलं होतं ना त्यामुळं. आणि याच्यामध्ये आहे ना माती आहे. तर मनीषा आहे ना आता ह्या याच्यामध्ये ह्या चाळणीमध्ये घेऊन, ह्या पहा, ह्या अशी चाळणीमध्ये घेऊन अशी खाली माती पाडणार आहे. तर ह्या पहा, खाली माती पण पडते मस्तपैकी करून. आणि आपण आदुली ना, आमच्याकडे आदुली आहे ती, तर आदुलीना मोजणार आहे आम्ही. तर आदुलीना किती भरतात, तर किती पायला होतात का, 1.5 पायले होतात का 2 पायले होतात का, आपण का अजून मोजलं नाही. पण आपण आता अख्खी मेहनत करून आणि तुम्हाला तर सांगितलं होतं वांद्राने खाऊन आपल्याला किती होतील हुळगं, तर मोजून मनीषा मोजणार आहे. आणि आता किती पायला होतात बरं पाहू आता होळगं.
दीड पायली झालं.
ते एक जदी का आता होत.
वांद्राने खाऊन पाय दीड पायली झालं. बजाल आहे ना? <laughs> हां.
अगं तर रोग नसता.
आता याचं काय काय बनवायचा? वडं बनवायचं, शेंगोळ्या, <laughs> बेसन
कितीला झालं तेवढं?
बेसन बनवायचं आहे ना?
पाहिली बरं आहे ते.
ते दीड पावली.
ते पाहिले बरं नाही अजून बरं.